नमस्कार. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याप्रमाणे महिला पोलीस कर्मचारी भर रस्त्यातून धावत असताना मागून रुग्णवाहिका. नेमकं प्रकरण काय घडलं ते बघाच. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खाकी वर्दी म्हणजे आजकाल लोकांच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे 100-200 रुपयांची लाच घेणारा पोलीस. पण या एक दोन लोकांच्यामुळे संपूर्ण पोलीस खातंच तुम्ही कसं बदनाम करू शकता? पण जो पोलीस आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून आपलं कर्तव्य बजावत असेल तर? बऱ्याच वेळा सोशल मीडियावर तुम्ही पोलिसांचे व्हिडिओ पाहिले असतील. सध्या viral होणारा व्हिडिओ पाहून तो नक्कीच तुमच्या हृदयाला भिडेल. सध्या याच व्हिडिओची चर्चा होताना दिसत आहे. viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक महिला पोलीस कर्मचारी आहे, जी एका रुग्णवाहिकेला वाट करून देण्यासाठी मदत करताना दिसत आहे. ही रुग्णवाहिका वाहतूक कोंडीमध्ये अडकलेली असून वाहनांची मोठी रांग लागलेली आहे. तेवढ्यात एक महिला पोलीस कर्मचारी रुग्णवाहिकेला वाट करून देण्यासाठी वाहनांच्या मधून धावताना दिसत आहे. काही वाहनांना ती बाजूला होण्याचा इशारा करत ती पुढे धावत राहते. या viral व्हिडिओने नेटकऱ्यांची मने जिंकली असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये समाजाला अशाच कर्तव्यदक्ष पोलिसांची गरज आहे असं लिहिलं आहे.